पण जनतेचं काय मत आहे, जनता कुणाच्या बाजूने हे जाणून घेण्यासाठी आपण अ, जनतेचेच मत घेऊयात. तर त्यात काही अ, बांधव आपल्यासोबत आहेत की क्या बोल काय सांगाल की ह्या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता आणि विकासाच्या दृष्टीने काय वाटतं की कोणाचं सरकार पाहिजे?
विकासाच्या दृष्टीने जे वाढता उमेदवार निवडून येईन त्या उमेदवार पब्लिक त्याच्यासमोर ठेवणार आहे की बा आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. अरे ते ज्याच्या आता उमेदवार आहे त्याला आम- आम्ही निवडून आणू.
तुम्ही कुठल्या प्रभागातून येतात?
नऊ.
नऊमध्ये तुम्हाला काय वाटतं कोणाचा उमेदवार असायला पाहिजे?
आता उमेदवार तर साऱ्याला वाटतं माझं आमचा उमेदवार यायला पाहिजे, अं, काँग्रेसचा यायला पाहिजे. आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ता आहोत, काँग्रेसचं काम करतो आम्ही, तर आमचा उमेदवार यायला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, जो काही उमेदवार तुमचा येईल तर त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित असेल विकासाच्या कुठल्या गोष्टी?
अपेक्षा आम्ही विकासाचे आम्हाला रोड पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, अशी अशी भानगड पाहिजे.
याच्या पहिले जे सरकार होतं आपल्याकडे शिवसेना बी जे पीचं सरकार होतं, त्या काळात तुमच्याकडे काही विकास झाला का?
विकास झालेला आहे, मध्ये निवडणूक लांबली त्याच्यामुळं कामं थांबलेले आहे. काही अं, सरकारी योजनांना काही थोडे बहुत कामं झाले, अजून लई कामं व्हायचे बाकी आहे. अडचणी आहे लोकांचे लई, चिखल आहे, पाणी नाही, ल अं, ड्रमनं पाणी येतो टँकरना, टँकरनं आम्ही पाणी पितो. हिनानगर, पटेलनगर, अं, सावित्रीनगर हे सारं आमचं ड्रमनं पाणी चालू आहे टँकरनं.
तुम्ही काय सांगाल दादा, तुमच्याकडच्या काय अडचणी आहेत आणि त्या कशा सॉल्व्ह झाल्या पाहिजे?
आमचे प्रभाग नंबर सत्तावीस आहे. आम्ही इकडं पाहुण्यासाठी आलो इकडं.
नाही नाही चालेल ना, तो प्रभाग क्रमांक सत्तावीस छत्रपती संभाजीनगरमधलाच आहे ना?
हां हां हां.
हां, तर मग तुमच्याही समस्या असतील.
आमच्या भरपूर समस्या आहेत. रोडच्या आहे, पाणी आहे, ड्रेनेजचं आहे. आमच्याकडं पहिले भाजपचा नगरसेवक होता, त्याला सांगून बी काही काम झाले नाही आमच्याकडं.
हम्म. तर ह्यावेळेस काय वाटतं तुम्हाला की यावेळेस कोणाचा नगरसेवक तुम्हाला हवे?
आमच्याकडं आमचे मित्र आहे काँग्रेसचा आहे, त्याला त्याच्यासाठीच आम्ही हे करू.
पण एम आय एमचेही बरेचसे आपल्याकडे हे ticket आहेत, तुमच्याकडे नाही आहे.
नाही, एम I am नाही आमच्याकडे. एम I am नाही, नाही एम I am नाही.
तर कालच इम्तियाज जलील साहेबांनी सांगितलं की काही नाराजी असेल तर एम आय एमच्या कार्यकर्त्यांच्या मागं तुम्ही राहावं, तर काय तुमची काय इच्छा आहे?
नाही, आमच्या प्रभागात एम I am आहेच नाही. आता मागं राहायला काही विषयच नाही ना त्यांचा. एम I एमचा उमेदवारच नाही आमच्या प्रभागात,
तर माग
जागाच नाही तिकडे एम I am.
ठीक आहे. तर तुमच्या प्रभागात बी जे पीच्या जे नगरसेवक होते त्यांनी काम नाही केलं, त्याच्या व्यतिरिक्त आता तुमचा जो न नगरसेवक येईल किंवा तुम्ही त्याच्या मागं आहात तर त्याच्याकडून काय अपेक्षा असेल तुम्हाला?
भरपूर अपेक्षा आहे. तर पाण्याची समजा पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजची आहे, रोडची आहे, भरपूर अपेक्षा आहे त्यांच्याकडून कामाची आम्हाला.
दादा, कुठल्या प्रभागातून आहे?
प्रभाग क्रमांक नऊ.
तर तुमच्या प्रभागात काय काय समस्या आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत त्याच्याकडे कसं बघतो?
येणाऱ्या निवडणुकीत आमचा जो पण नगरसेवक असेल, जेवढे आमच्या अ, प्रभागामध्ये चार नगरसेवक उमेदवार आहे, त्याच्यातले आमचे एक मामा आहे मुसा पटेल. आम्ही इतकी अपेक्षा करू की एवढी मदत आम्ही करणार आहे की त्यांना आम्ही निवडून आणू आणि त्यांच्याकडून आम्ही हे काम आण घेणार आहे. एक तर आमच्याकडे पहिले रोड समा अ, हे आणि दुसरं हे पाण्याचं आहे, तिसरं जे ड्रेनेज लाईन तर आता चालू झाली आहे, आणि चौथा आमच्याकडे पाण्याचा मसला आहे, पाण्याची लाईन आलेली आहे, तरी त्यांना अ- अधिक सुविधा जी असेल त्यांच्याकडून आम्ही ते अपेक्षा करणार आहे. आणि जेवढी त्या त्यांना आम्ही मदत क- करू ते म्हणजे हंड्रेड पर्सेंट त्यांना निवडून आणायची कोशिश करू आम्ही.
अ, एक तरुण म्हणून आता बेरोजगारीचा प्रश्न खूप अ, चव्हाट्यावर आहे आणि सगळ्याकडेच बेरोजगारी वाढत चालली आहे. तर अ, ह्या येणाऱ्या म महानगरपालिकेत अ, महापौरांकडून किंवा येणाऱ्या सगळ्या महापौराकडून काय उमेद असेल की बेरोजगारीविषयी काय केलं पाहिजे?
त्यांच्याकडून आम्हाला उपे अपेक्षा एवढीच फक्त जे जे काही आमच्या प्रभागात अ, बेरोजगार आहे त्यांना त्यांनी रोजगार द्यावं. जसं आमच्या आमच्याकडे जवळ आम्हाला सेना एम I D C आहे, तिकडे त्यांना काही हे स्कीम काढावी अ, कामाची, त्यांना संधी द्यावी, कारण की कामगाराला रोजगार भेटला पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांच्याशी बोलू, अपेक्षा करू.
दादा, काय सांगाल, तुमचा प्रभाग कोणता आहे आणि त्याच्यात काय तुम्हाला विकास अपेक्षित?
आम्ही प्रभाग क्रमांक नऊमधून येतो आणि आम्हाला तिथं विकास करायचा. आम्ही काँग्रेस पार्टीचे कार्य करतो तिथं आणि आम्हाला तिथं पहिल्या मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान पाहिजे. आम्हाला हिनानगर पटेलनगरमध्ये दहा हजारपेक्षा जास्त आबादी आहे, तिथं आम्हाला <coughs> कब्रस्तान पाहिजे. त्याच्यासाठी आम्हाला तिकडं अजून एक ड्रेनेज लाईन पाहिजे. ड्रेनेज लाईन अजून संपूर्ण परिसरामध्ये चालू झालेली नाही आहे. पाण्याची समस्या आहे. खासदार साहेबांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्यांचे पाच वर्ष संपेपर्यंत प्रत्येक समस्या आम्ही तिथं करून देऊ.
अ, पण याच्या अगोदर तुमच्याकडे कोण नगरसेवक होता आणि त्यांना तुम्ही ह्या समस्या सांगितल्या नव्हत्या का?
आमच्या इथं कारभारी जाधव, वैशाली कारभारी जाधव तिथं पहिले महिला नगरसेवक होत्या. त्यांनी तिथं काही कार्य केलेलं नाही. त्यांनी कार्य केलं ते फक्त सावित्रीनगर, आपला चौधरी कॉलनीमध्ये गेलं. पटेलनगर, हिनानगर, सावित्रीनगर या त्या या भागामध्ये त्यांना विकासापासून वंचित ठेवलेलं आहे.
तर काय वाटतं की ही जी विकासापासून वंचित ठेवल्याची नाराजगी आहे, याचा फायदा काँग्रेसला होईल?
याचा फायदा आम्हाला नक्कीच होणार आणि आमच्या इथं काँग्रेस प्रत्येक वेळेस चांगलं मताधिकारानं चांगलं मत मत देतो आम्ही आमदारकीला, खासदारीला.
अ, काही काही काळापूर्वी आपल्या प्रभागाचं जे आहे नाव अ, त्यात क्राय क्राईम रेट वाढला आहे, पोरांची बेरोजगारी वाढली आहे आणि त्याचबरोबर अ, व्यसनाधीन ही युवक होत आहेत, त्याच्याविषयी काय बोलाल?
व्यसनाधीन तर आमच्या इथं आहेच. आमच्या इथं दारूचा अड्डासुद्धा चालतो. त्याच्यानंतर आम्ही त्या सगळ्या वे- गोष्टी पोलीस प्रशासन यांच्या म- यांना बंद करू.
त्यांना इकडे बोलवा ना इकडे.